नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, आ गए क्या, आ गए क्या, आ गए क्या? नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कैसन हो भाई? All good. आज अतिशय महत्वपूर्ण असं लेक्चर होणार आहे, त्याचं नाव आहे हिमालय पर्वतरांगा. आ गए सब, छा गए. स्वागत आहे मंडळी, महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात मोठ्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये, ज्याचं नाव आहे Winsdom IAS. आणि Winsdom IAS मध्ये आजचा टॉपिक आहे जिओग्राफी, विषय आहे जिओग्राफी आणि त्यातलाही महत्त्वाचा टॉपिक आहे हिमालय पर्वत प्रणाली. आणि हिमालय पर्वत प्रणालीत ह्या हिमालयाबद्दलची संपूर्ण माहिती, बरोबर. कारण जर हिमालय पर्वत तुम्ही पाहायला गेले तर बाह्य हिमालय, बृहद हिमालय, मध्य हिमालय, शिवालिक पर्वतरांगा, तराई रिजन, काश्मीर हिमालय, कुमाऊ हिमालय, नेपाळ हिमालय, आसाम हिमालय, पूर्वांचल हिमालय, अराकन योमा, नंतर काराकोरम, लद्दाख, झास्कर, पीर पंजाल, डाफला, मिकीर, मिशमी, रेंगमा, पतकोईबोम, नागाबोम, मणिबोम, मिझोबोम असं कितीतरी आहे, बरोबर आहे की नाही? आणि मग अंजलीचे स्वागत आहे. मग विद्यार्थी कन्फ्यूज होतात की अबाउट नेमकं यातला नेमका हिमालय कोणता आहे, काय आहे. आता जे काही मी नावं घेतले ते कसे, हिमालय तर प्युअर हिमालय आहे, मग तो बाह्य हिमालय, मध्य हिमालय, बृहद हिमालय, शिवालिक पर्वतरांगा असं काय कोणत्या याला म्हणतात. काश्मीर हिमालय ठीक आहे बाबा की काश्मीरातल्या, पण कुमाऊ हिमालय नेमका कुठं आहे, कोणत्या दोन नद्याच्या दरम्यान येतो की कोणत्या दोन शिखरांच्या दरम्यान येतो, या सगळ्यांचा उलगडा या लेक्चरच्या शेवटपर्यंत होऊन जाईल. फार मोठं लेक्चर नाही आहे, अगदी छोटं लेक्चर आहे. त्याच्यामुळे जेवढे लोक हजर आहेत पटापट good morning, good afternoon, whatever the thing टाका. पूजाजी good afternoon, good afternoon, good afternoon. जेवढे लोक पहिल्यांदा लेक्चर बघत आहेत चॅनलला पटापट सबस्क्राईब करून ठेवा. Winsdom IAS ची ॲप अजूनही डाउनलोड नसेल तर ते ॲप डाउनलोड करा, कारण या ठिकाणी माझे आणि माझ्यासोबत महाराष्ट्रातल्या खूप महत्त्वपूर्ण अशा 8 एज्युकेटर्सचे फ्री क्लास सुद्धा सुरू आहेत आणि पेड क्लास सुद्धा सुरू आहेत. नंदूजी स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. मंडळी, आपली 2024 आणि 2025च्या हिशोबाने संयुक्त पूर्व प्लस मुख्य अशी एक इंटिग्रेटेड बॅच लाईव्ह झालेली आहे. 12,500 रुपये तिची ऑनलाईनची फी आहे आणि 25,000 रुपये हिचा आपल्या पुण्यातल्या क्लासेसची ऑफलाईनची. तर नक्कीच तुम्हाला जे शक्य होते ते बॅच लावू शकता. या दोघांवरही 25% जर डिस्काउंट घ्यायचा असेल तर सचिन 1 हा कोड यूज करून तुम्ही ऍडमिशन करू शकता. शिकवणं आवडलं तर नक्कीच हे काम करा. सर बॅच फीज काय आहे कंबाईनची? यस पूजाजी, आलं का लक्षात? ठीक ठीक ठीक. स्वागत स्वागत स्वागत. कालचं लेक्चर सगळ्यांनी बघितलं रे, धूमधडाक्यात बिलकुल एकदम, नो प्रॉब्लेम. चला करू मग सुरू दुकानदारी. पूजाजी आलं लक्षात? मग ज्यांनाही Winsdom IAS app download केलेली नसेल पटकन ॲप डाउनलोड करा. जगाचा नकाशा वाचन आपण बघितलं, जगाच्या प्राकृतिक विभाग बघितले, जगाच्या नद्या बघितले, पर्वत बघितले, मग भारतावरही आलो, भारतातही खूप महत्वपूर्ण माहिती बघितली. आज आपल्याला जायचं आहे भारताच्या महत्वपूर्ण अशा प्राकृतिक विभागापैकी सगळ्यात पहिला प्राकृतिक विभाग जो की आहे हिमालय पर्वत प्रणाली, है ना. सुंदर गोंडस असा मोठा भारत तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. मंडळी या नकाशात अगदी उत्तरेला हे बघा, हा सगळा हे काय आहे रे, हा हिमालय, बरोबर. म्हणजे हा प्राकृतिक विभाग पहिला. याच्यानंतर जर इथून पासून पकडला, तुम्हाला बघा ग्रीन कलरचा पॅच दिसतोय, हा प्राकृतिक विभाग दुसरा, ज्याचं नाव आहे गंगा ब्रह्मपुत्र यांचा मैदानी प्रदेश. तिसरा प्राकृतिक विभाग कोणता आहे? तिसरा प्राकृतिक विभाग आहे या ठिकाणी असणारा, पटापट कमेंट बॉक्स मध्ये वाळवंटीय प्रदेश. कोणाचं वाळवंट? थरचं वाळवंट. चौथा प्राकृतिक विभाग कोणता आहे ज्यांनी भारताचा सगळ्यात मोठा भूभाग व्यापलाय, तो म्हणजे भारतीय द्वीपकल्प.
भारतीय द्वीपकल्प. लेक्चर जास्त फास्ट होते का? कारण मी आशा व्यक्त करतो की आज 31 ऑगस्ट आहे, ऑगस्ट महिन्याचा शेवटचा दिवस आणि तुम्ही पहिल्या दिवसापासून सगळे लेक्चर केलेले आहेत. त्याच्यामुळे पहिल्या दिवसापासून जेवढं काही मी भारत, महाराष्ट्र आणि जग याच्यावर शिकवलं त्यातलं सगळंच्या सगळे लेक्चर्स तुम्ही बघितले असतील. सोबतच Winsdom IASच्या ऍपमध्ये माझे फ्री आणि पेड असे दोन्ही क्लासेस सुरू आहेत, तर ते पण तुम्ही बघितले असेल अशी मी आशा व्यक्त करतो. ठीक आहे, म्हणून थोडं फास्ट आहे, स्लो असेल तर मी स्लो पण करेल, हरकत नाही. जो चौथा झाला भारतीय द्वीपकल्प. पाचवा जो आहे तो म्हणजे भारतीय किनारी प्रदेश. हा बघा, हा बाहेरचा बाहेरचा किनारी प्रदेश, ब्लू कलर मध्ये मी त्याला घेतला, तो म्हणजे भारतीय किनारा, पाचवा भाग. आणि सहावा जो भाग आहे तो म्हणजे लक्षद्वीप. सहावा जो भाग आहे लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार म्हणजे भारतीय बेट. ठीक आहे, सहावा जो भाग आहे तो भारतीय बेट. परफेक्ट. ह्यातल्या आपल्याला कोणत्या पार्टला जायचं आहे मग? हिमालय पर्वत. हा हिमालय एवढा व्हर्साटाईल वेगवेगळ्या अँगलनी विचारला जातो की खूप सारे विद्यार्थी त्याच्यात कन्फ्युज असतात. किती लोकांना हिमालयाचं कन्फ्युजन आहे? पटापट पटापट कमेंट बॉक्स मध्ये टाका. आफ्टरनून आफ्टरनून स्वातीजी, काय म्हणता कांबळेजी? चला बघा मग मंडळी, हा अगदी जवळून आपण हिमालय बघूया. क्लिअर आहे? ह्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे ते की हे बघा, ही सिंधू नदी नामच्या बारवाला वळसा घालून दक्षिणेकडे जाते पाकिस्तानात. त्याच पर्टिक्युलर स्पॉट पासून सतलज नदी पाकिस्तानात जाऊन भेटते. आता या सिंधू आणि सतलज याच्या दरम्यान जो काही हा रेडिश कलरचा स्पॉट मी दाखवलाय याला कोणता हिमालय म्हणतात? तर हा भाग आहे काश्मीर हिमालय, बरोबर? काश्मीर हिमालय. मग कोणती नदी आहे? सतलज नदी आणि सिंधू नदी यांच्या दरम्यानचा भाग. ठीक आहे. पुढचा इथं नेपाळची बॉर्डर आहे आणि या ठिकाणी एक नदी आहे, that is काली नदी. मग काली नदी, हे बघा इथं काली नदी आणि सतलज नदी या दोघांच्या दरम्यानचा जो भाग आहे तो म्हणजे कुमाऊ हिमालय. मग कुमाऊ हिमालयामध्ये, कुमाऊ हिमालय मी इथं लिहितो, कुमाऊ गढवाल है ना हिमालय, याच्यामध्ये प्रामुख्याने उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश हे दोन राज्य आहेत. काश्मीर हिमालय, काश्मीर हिमालय. आता या काली नदीपासून तर इथं सिक्कीम मधून येणारी आणि बांगलादेशमध्ये जाऊन ब्रह्मपुत्रेला भेटणाऱ्या तीस्ता नदीपर्यंतचा जो काय भाग आहे हा म्हणजे नेपाळ हिमालय. प्युअरली नेपाळ हे देश त्याच्या अंडरमध्ये येतो. हा आहे नेपाळ हिमालय. क्लिअर. मग तीस्ता नदीपासून तर पलीकडे असणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीपर्यंत, बघा अशी येते ब्रह्मपुत्रा नदी है ना, तर इथपर्यंतचा जो भाग आहे तो म्हणजे ह्याला म्हणतात आसाम हिमालय. राहील का मंडळी हे लक्षात? मग आसाम हिमालय. ही नदी कोणती आहे? ब्रह्मपुत्रा. आणि ही नदी कोणती आहे? तीस्ता. ठीक आहे. ह्याच्याही पलीकडे उत्तर दक्षिण ज्या पर्वतरांगा आहे त्यांना म्हटलं जातं पूर्वांचल, पूर्वांचल हिमालय. पूर्वांचल हिमालयामध्ये पतकोई, नागा, मनी आणि मिझो. नागालँड मधलं नागा हिल्स, मणिपूर मधलं मिझो हिल्स आणि मणिपूर मधलं मनी हिल्स आणि मिझोराम मधलं मिझो हिल्स. Yes, perfect. चला, एवढं लिहिलं असेल तर एवढ्या गोष्टीची छान रिव्हिजन करून घेऊ एक, कारण हे थोडं अस्ताव्यस्त वाटतंय मला, याला अगदी व्यवस्थित लिहून घेऊ. बघा कसं, एक नदी आहे, हिचं नाव आहे सिंधू नदी, आणि सिंधू नदी ते सतलज नदी या दोघांच्या दरम्यान जो काही हिमालय आहे हा काश्मीर हिमालय. राहील लक्षात? मग सतलज नदी इकडे येईल आता आपली, आपली म्हणजे भारतातली काली नदी. मग सतलज नदी आणि काली नदी याच्या दरम्यान जो हा आहे कुमाऊ हिमालय. ज्यांना ज्यांना नोट्स काढायचे आहेत त्यांनी नक्कीच काढा. मग काली नदी आणि इथं येतं आता आपली तीस्ता नदी, या दोघांच्या दरम्यान चा जो भाग आहे पर्वतरांगेचा तो म्हणजे नेपाळ हिमालय. कितीही पुस्तकं वाचून घ्या, या प्रकारचं विश्लेषण नाही भेटणार, हे पहिले लक्षात घ्या. आणि आपण पहिले मॅपवर सांगतो, ओरली सांगतो आणि शॉर्ट मध्ये पण काढून देतो एकदम, ठीक आहे. म्हणून आपलं ओपन चॅलेंज असतं की तुमच्या घरच्या कोण्याही व्यक्तीला लेक्चरला बसवा, त्याला जर नाही समजलं तर तुम्ही क्लास लावूच नका. इतर क्लासेस लावत असताना ह्या प्रकारे सुविधा नसते. आपल्या ह्या Winsdom IASच्या या प्लॅटफॉर्मवर ही सुविधा आहे की विद्यार्थ्यांनी घरातल्या सगळ्यांना बसवावं, सगळे मिळून ठरवतील की आता या मास्तरकडून जॉग्राफी, मॅथमॅटिक्स शिकायचं आहे की नाही किंवा बाकीचे सब्जेक्ट. ऑलरेडी जी संयुक्तची आपली बॅच चालू झाली आहे, इतक्या पोरांनी ऍडमिशन्स केल्या की तुम्ही मागे राहता कामा नये. पूर्व आणि मुख्यच आहे ते, ठीक आहे. चला मग तिस्ता ते ब्रह्मपुत्रा याच्या दरम्यान जी काही पर्वत प्रणाली आहे हिमालय पर्वत, त्याला कोणतं नाव दिलंय मग? याला दिलंय नाव आसाम हिमालय. परफेक्ट. आणि त्याच्या पलीकडे इकडे नदी आहे इरावती नदी. मग ब्रह्मपुत्रापासून इरावती नदी, इरावती नदी कुठलं? म्यानमार. मग इरावती नदीपर्यंतचा भाग ब्रह्मपुत्रापासूनचा हा आहे पूर्वांचल हिमालय, बरोबर. Any problem? पटकनी हे सगळंच्या सगळं नोट डाऊन करा. हे आहेत हिमालयाचा पूर्व ते पश्चिम किंवा पश्चिम ते पूर्व मांडणी. आणि हे जर एकदा डोक्यात राहिली तर दादा बातच खतम. कसं वाटलं प्रेझेंटेशन? लिहिलं? नंदुभाऊ सोळंके स्वागत.
नाईस, वा वा वा, आलं लक्षात मग हिमालयाचे हे वेगवेगळे पार्ट. आता याच्यामध्ये काश्मीर हिमालयात मग उपरांगा आहेत बघा, काराकोरम, लडाख, झास्कर, पीर पांजाल, बरोबर. काराकोरम, लडाख, झास्कर, पीर पंजाल, सही आहे. मग कुमाऊ हिमालय तशा उपरांगा नाही, पण कुमाऊ हिमालय हा उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या दोन राज्यापुरता आहे, सही आहे. मग त्याच्यानंतर आसाम हिमालयामध्ये ज्या उपरांगा आहेत, डाफला, मिकीर, मिश्मी, रेंगमा ह्या उपरांगा. परफेक्ट. इकडे कालाझापी, काराकोरम, लद्दाख, झास्कर, पीर पंजाल. आणि पूर्वांचल मध्ये आहे पतकोई बोम, नागा हिल्स, मनी हिल्स आणि मिझो हिल्स. सही है क्या? सही है. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आता हिमालयाचा तशा जर बघायला गेलं तर प्रमुख पूर्व ते पश्चिम चार रांगा आहेत. यातली सगळ्यात बाहेरील जो आहे हिमालय त्याला बाह्य हिमालय म्हणतात. त्याच्या थोडा आतमधला जो आहे याला मध्य हिमालय असं म्हणतात. त्याच्याही थोडा आतमधला जो आहे बृहद हिमालय असं म्हणतात. आणि त्याच्या खाली जो आहे सरते शेवटी सर्वात दक्षिणेकडचा ती पर्वतरांग म्हणजे शिवालिक पर्वतरांग. सही आहे. अजून एक असं जर तुम्हाला म्हणजे कमी जागेत जास्तीत जास्त जर कार्यक्रम करायचा असेल तर बघा, ही बाह्य हिमालय, मध्य हिमालय, हा बृहद हिमालय आणि सरते शेवटी शिवालिक. आणि शिवालिकच्या खाली जी पर्वतरांग आहे तराई. परफेक्ट का? यही है SW का जादू, कमी जागेत जास्त अभ्यास. सही आहे. आता काढून घे स्क्रीनशॉट. ओ माझ्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावेती करा, एकाच ठिकाणी कंप्लीट अभ्यास. लुशाई पण आहे ना, मिशमी पण आहे, लुशाई पण आहे कांबळेजी. यस, व्हेरी गुड, सही आहे. सर्वांनी नोट्स काढल्या, सर्वांनी स्क्रीनशॉट घेतले. मंडळी याच्यापेक्षा बाहेर हिमालयावर प्रश्न येणारही नाही. आता यातला जो मध्य हिमालय आहे याच्यात जगातील सर्वात उंच शिखर आहे मध्य हिमालय, ज्याच्यामध्ये नेपाळमध्ये असणारं माउंट एव्हरेस्ट आहे, भारतातलं सर्वात उंच K2 आहे, इकडे तुमचं नंदादेवी आहे, है ना, इथलं तुमचं कांचनजंगा आहे आणि इथलं नामचा बारवा. सही आहे? Any problem?
परफेक्ट जी. कितने लोगों ने पहली बार देखा है कि दादा एक ही जगह पे सब हिमालय जेब में नद्यानुसार डिवाइड झालेला आणि उत्तर ते दक्षिण डिवाइड झालेला आणि त्यातही किमान 5 उंच शिखर, K2, Nanda Devi, Mount Everest, Kanchenjunga आणि इकडे नामचा बारवा. म्हणजे नामचा बारवा पासून तर K2 पर्यंत किंवा नंगा पर्वत पर्यंत जो काय आहे तो प्रमुख हिमालय आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे गेलं तर शिवालिक, बृहद, मध्य आणि बाह्य ह्या त्याच्या पर्वतरांगा. याच्याही खाली जर येते ती तराई है ना, तराई रिजन. हिमालयाच्या नद्यांनी केलेले भाग काश्मीर हिमालय, कुमाऊ हिमालय, नेपाळ हिमालय, आसाम हिमालय आणि हा पूर्वांचल हिमालय. पूर्वांचल हिमालयामध्ये पतकोई बोम, नागा बोम, मनी बोम आणि मिझो बोम. आसाम हिमालयामध्ये डाफला, मिकीर, मिशमी, रेंगमा है ना, आणि यांनी टाकलं ते लुशाई. Yes, perfect. Kumaon Himalaya हा उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश, ज्याच्यामध्ये यमुना आणि गंगा सारख्या नद्यांचा उगम. काश्मीर हिमालयात काला झापी, काराकोरम, लद्दाख, झास्कर, पीर पंजाल आणि धौलाधार अशा ह्या 5 पर्वत उपरांगा. जसं आपल्या महाराष्ट्रात नाही का रे सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, बालाघाट आणि शंभू महादेव ह्या सह्याद्रीपासून निघालेल्या. उद्याचं जे लेक्चर आहे ना, म्हणजे सोमवारचं दुपारी 3चं, ते याच्यावरच आहे की महाराष्ट्रातील पर्वत प्रणाली आणि उंच शिखरं. हिमालयावर मला वाटतं की याच्या बाहेर काही येत नाही, तुम्ही याच्या बाहेर अभ्यास करूही नाही. जगातलं सर्वात सोपी साधी मेथड. जे जे लोक उशिरा जॉईन झालेत, आधी आपण नकाशावर हिमालय बघितला, नकाशावर बघून झाल्यावर मग आपण पिक्टोग्राफिक किंवा याला म्हणू आपण एक ग्राफ फॉर्म मध्ये डोक्यात टाकलं, मग दुसरा पार्ट बघितला आणि मग ऍक्च्युअल परत नकाशावर काढलं. या प्रकारे नकाशात किंवा या प्रकारे नोट्स काढा. जे काय वाचताय ते वाचून घ्या. वाचणं झाल्यावर तुमच्या मेंदूत म्हणजे वाचन चिंतन म्हणून जे म्हणायचे जुन्या काळात ते करा. तुमच्या डोक्यातून कोणीच जगातली ताकद अभ्यास काढू शकणार नाही, कारण संयुक्त पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा जर तुम्ही देताय तर ती ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, त्याच्यामुळे खूप जास्त डिटेल अभ्यास करूच नका. 2022ला भूगोल विचारलं होतं 15 मार्काला, 23ला विचारलं 10 मार्काला. यावेळेस आशा आहे की 10 मार्काला येऊ. 1 मार्क हा आयोग रद्द करतो, 1 मार्क प्रचंड कठीण असतो, म्हणजे जवळपास 8 मार्क तुम्हाला भूगोलातून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे खूप मोठा अभ्यास करू नका. जनरल महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी करतो, किमान तेवढा तरी अभ्यास तुम्ही केला पाहिजे. एवढं बोलून थांबू का मग? जर तुम्ही नवीन असाल, नोट्स काढून झाल्यात पटापट कमेंट बॉक्समध्ये, तर नवीन जर असाल तुम्ही मंडळी, उद्या महाराष्ट्राचा आहे हा, सो Winsdom IAS हे ॲप लवकरात लवकर डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रातले सगळे टॉप एज्युकेटर ज्यांचा मागील 10 ते 12 वर्षापासून शिकवण्याचा अनुभव आहे, सोबतच ऑनलाईन शिकवण्याचा 5-5, 7-7 वर्षाचा अनुभव आहे, त्या सर्वांचे क्लासेस या ठिकाणी तुम्हाला भेटतील वेगवेगळ्या वेळेमध्ये, फ्री सुद्धा आणि पेड ॲप सुद्धा है ना. पेड बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी आणि 25% जर तुम्हाला हे पाहिजे तर सचिन 1 हा कोड तुम्ही वापरू शकता. एवढंच बोलून थांबतो. आपण आले मंडळ आपला आभारी आहे. जय हिंद, जय स्वच्छ भारत. धन्यवाद जी, धन्यवाद. भेटायचं मग सोमवारी. आणि ॲप डाउनलोड करून घ्या. बघा मंडळी, ॲप डाउनलोड करा. ह्या ॲपवर दररोज दुपारी 2 वाजता माझं फ्री लेक्चर असतं आणि 10 वाजता सकाळी भूगोलाचंच पेड क्लास आहे. या पेड क्लासला तुम्ही ऍडमिशन घ्यायची असेल तर सचिन 1 हा कोड वापरू शकता. थांबतो.